दिनांक 22 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघामधील भाजपा पदाधिकारी यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता मदत म्हणून धनादेश व ऑनलाईन स्वरूपात रक्कम जमा करण्यात आली होती. तसेच आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी वैयक्तिक 2,50,000 रुपयांचा धनादेश दिला. सदरील धनादेश व ऑनलाईन रक्कम जमा केलेली मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख श्री रामेश्वर नाईक यांच्याकडे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 3,07,000 सुपूर्द करण्यात आले. खालीलप्रमाणे पदाधिकारी यांनी जमा केलेली रक्कम: मयूर विजय नाईकवाडे मालगाव 5,000, राजेंद्र सुभाषराव नागरगोजे सर बेडग 5,000, विजय पंडित पाटील सलगरे 5,000, अभिनंदन अप्पासो सलगरे मालगाव 5,000, वैभव कोरे बेडग 5,000, तानाजी पाटील सलगरे 5,000, उमेश शंकर पाटील बेडग 5,000, वर्षा राजेंद्र माने शिपूर 5,000, पांडुरंग मार्तंड कोरे मिरज 2,500 रुपये, चैतन्य विलास भोकरे मिरज 2,500 रुपये, धनंजय महादेव कुलकर्णी म्हैसाळ 1,000, रुपाली शरद देसाई मिरज 1,000, चंद्रकांत नाईक वड्डी 1,000, मुस्तफा गुलाम मुश्रीफ मिरज 5,000, दौलत अण्णासो कांबळे बेळंकी 3,000, सुनील मधुकर कुलकर्णी मिरज 1,000.